दोन नाती आहेत, मुलीला दोन मुली आहेत, मुलाला एक मुलगा आहे. खूप छान आहे माझं परिवार. परिवार पूर्ण आहे आमचा. पण माझे कष्ट काही कमी नाही झाले, वाढते कष्ट वाढतातच माझे. अजून सगळं करावं लागतं मला. छान वाटतं पण काम करायला काही वाटत नाही. कधी कधी होतं दमल्यासारखं. रोज काही ना काही असतंच काम. सगळी कामं नाही मी एकदम करत. एक दिवस फरशा पुसते, एक दिवस बाथरूम धुते, बेसिन तर काय किचन वाटा तर रोज धुवावं लागते, बेसिन धुवावं लागते रोज. एक दिवस खिडक्या पुसते, असं थोडं थोडं करते. एक दिवस सोफे पुसते, हळूहळू कामं करते. एकटीला होत नाहीत सगळी कामं. शिवणकामाचं मला ते लाईव्ह तर ओपन करता येत नव्हतं, पण ते आता ओपन झाले. नाही तुम्ही दुपारी शिवणकामाचा व्हिडिओ दाखवला असता तुम्हाला. शिवलेला फ्रॉकी, बारक्या मुलीला छान फ्रॉक शिवला आहे. बारकीचा, मोठीचा नाही पूर्ण झाला, बारकीचा झाला आहे पूर्ण. दिसणार नाही आता तुम्हाला हा. बारक्या मुलीचा फ्रॉक शिवला आहे तो, अस्तर बिस्तर लावून शिवला आहे. छान दिसेल ती, गोरी पोरगी आहे, बा छान दिसेल तिला तो फ्रॉक. पहिल्यांदाच आज लाईव्हला घेतली. मला येत नव्हतं, आता ते चालू झालं. म्हटलं आता रात्री झोपलेले उठून इकडं आले, म्हटलं दहा मिनटं तरी, पाच दहा मिनटं तरी बोलावं, बसावं, बघूया काय लाईव्हचं. त्यामुळं आले दहा मिनटं, पाच दहा मिनटं बोलायचं आपलं. सकाळी भरपूर कामं असतात, सहा वाजता उठायचं, भांडी घासायची असतात, ओटा, गॅस, बेसिन धुवायचं, पोपटाचा पिंजरा धुवायचा, सगळं कचरा बाहेर टाकायचा, कचऱ्यावाली आली तर कचरावालीला कचरा द्यायचा. मुलगा तो सून डिलिव्हरी झाली, मुलगा मग त्याचा डबा असतो, भाजीपोळीचा डबा, पुन्हा आमच्या भाकरी भाजी, दिवसभर कामात जातात. सगळीच कामं घरी करते. आता बघू सून मुलगी आल्यावर मग ठेवू एक कामाला, कामवाली बाई एखादी. बघा माझं लाईव्ह आवडते का तुम्हाला? पहिल्यांदाच बोलते मी, माझं दाखवत जाईल लाईव्हमध्ये शिवणकाम केलेलं, काय केलेलं. नाती आल्यावर आता नाती दाखवील तुम्हाला. खूप जीव लावतात मला.
पहिल्यांदाच लाईव्हला घेतली आपण. तर उद्या रविवार आहे, उद्या सुट्टी रविवार. आता जे आमचं खाली दुकान आहे ते मुलाचं दुकानाचं रिपेरिंग करायची, त्यामुळे त्याला उद्या दिवसभर जातील तिकडंच काम करायला. उद्या जरा आराम आहे, जरा आराम म्हणजे हळूहळू कामं करायची, उठून घाई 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 नाही घाई कामं नाही करायची. चला बघा आता कसं वाटलं ते लाईव्ह, पहिल्यांदाच घेतली. काय आता मला एवढं प्रॅक्टिस नाही, अचानक ते लाईव्ह एक आलं लाईव्हचं सेक्शन, मग म्हटलं बघूया तरी, बोलूया तरी थोडंसं, म्हणून बसली बोलायला आता. चला ठेवू का मग? डोळ्याला त्रास होतो माझ्या, मोतीबिंदू वाढला आहे.